स्वातंत्र्यपूर्व काळात नव्हे तर पुरातन काळापासून राजस्थानी ब्राह्मण समाजानं आपल्या देशाची संस्कृती जोपासली आहे. स्वराज्य निर्मितीसाठी छत्रपती शिवरायांच्या सोबत असणाऱ्या मावळ्यांनी आपले बलिदान दिलं आहे. चिकलठाणा औद्योगिक वसाहतीत असलेल्या महेश सांस्कृतिक भवनात विप्र फाउंडेशनचे विभागीय अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. या अधिवेशनात देशभरातून विविध राज्यांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते यावेळी भगवान परशुराम यांच्या मूर्तीचं पूजन करून अधिवेशनाचं उद्घाटन करण्यात आलं. राज्यपाल हरिभाऊ बागडे म्हणाले की विप्र समाजाने मला यासाठी बोलवले याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. राजस्थानचे राज्यपाल झाल्यानंतर मला राजस्थानी विप्र समाजाचे मोठे सहकार्य मिळत आहे. समाजाची संस्कृती, रूढी, परंपरा, इतिहास यासह प्रत्यक्षात त्यांची जीवनशैली मला राजस्थानमध्ये अनुभवायला आली. यावेळी खासदार डॉक्टर भागवत कराड, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर, सुप्रसिद्ध उद्योगपती राम भोकले आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.